आगामी मुंबई महापालिकेची निवडणूक ही उद्धव आणि राज ठाकरेंसाठी आपलं अस्तित्व टिकवण्याच्या दृष्टीनं शेवटची संधी असणार आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंनी एप्रिल महिन्यात एकमेकांना साथ घातली होती आणि आता याबाबतच उद्धव ठाकरेंनी सर्वात मोठं विधान केलेलं आहे. त्यामुळे ठाकरेंची शिवसेना आणि मनसेच्या युतीची फक्त घोषणा बाकी आहे का असा सवाल उपस्थित होतोय. बघूया.
ठीक आहे ना, बघू ना, जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल. संदेश वगैरे देण्यापेक्षा आम्ही जी काय बातमी द्यायची ती बातमी देऊ.
ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणातील ब्रँड. वीस वर्षांपासून विभागलेला ब्रँड ठाकरे एकत्र येण्याच्या दिशेनं पुढचं पाऊल पडलंय. महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होईल असं विधान करत उद्धव ठाकरेंनी युतीचे स्पष्ट संकेत दिलेत. तसेच आम्ही संदेश नाही थेट बातमी देऊ असं भाष्यही उद्धव ठाकरेंनी केलंय.
ठीक आहे ना, बघू ना, जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल. हे सगळं मी तुम्हाला एका वाक्यात सांगितलेलं आहे. त्याच्याबद्दल बाकीचे जे काही बारकावे आहेत ते आमचे आम्ही बघतोय. माझ्या माझ्या माझ्याकडे शिवसैनिकांच्या मनात कुठेही संभ्रम नाही आणि जे काही त्यांचे सुद्धा सैनिक एकमेकाच्या आमच्या संपर्कात आहेत त्यांच्याही मनात संभ्रम नाही. तर माझं म्हणणं आहे की संदेश वगैरे देण्यापेक्षा आम्ही जी काय बातमी द्यायची ती बातमी देऊ.
असं आहे की त्यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया ही Raj Thackeray देतील, मी कशी प्रतिक्रिया देणार आहे, माझा काय संबंध येतो त्याच्यामध्ये? त्याच्यामुळे ते आपापसात ठरवतील, यांनी साथ द्यायचे, त्यांनी प्रतिसाद द्यायचा आहे की त्यांनी द्यायचा नाही आहे. आता तुम्हीच जास्त तारे तोडून राहिलात, त्या दोघांपेक्षा जास्त माहिती तुमच्याकडे आहे, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे.
एप्रिल महिन्यात राज आणि उद्धव ठाकरेंनी युतीसाठी हात पुढे केलेत. मात्र युतीच्या प्रस्तावावरून गेल्या दीड महिन्यांपासून घोडं अडलेलं होतं. दरम्यान दोन्ही भावांकडे एकमेकांचे नंबर आहेत, ते बोलू शकतात अशी स्पष्ट भूमिका मांडत अमित ठाकरेंनीही युतीचे संकेत दिलेत. तर दोन्ही भावंडांचे एकमेकांना फोन झाले सुद्धा असतील असं भुवया उंचावणारं विधान राऊतांनी केलंय.
दोघांकडे एकमेकांचे नंबर आहेत, ते एकमेकांशी बोलू शकतात. मी खूप लहान आहे याच्याबद्दल बोलायला. मला वाटतं की दोन भाऊ एकत्र दोन भाऊ बोलतील ना, आपण खाली कशाला बोलतोय? हा सकारात्मक दृष्टिकोन हा पत्रकारांमार्फत येऊ शकत नाही किंवा वर्तमानपत्रांमधून येऊ शकत नाही. काका आहेत ना तुमचे, जा बोला.
ही जी मुलं आहेत सगळी त्यांच्या जन्माच्या आधीपासून हे दोन भाऊ आहेत ना. मी त्या दोघांनाही पाहिलंय. जाहीरपणे तर आता मी दहा मिनिटांनी Raj Thackeray यांना फोन करतोय किंवा दहा मिनिटांनी मी उद्धव ठाकरेंना फोन करतोय असं समाज काय सोशल मीडियावर सांगून तर कोणी एकमेकांना फोन करत नाही.
काय सांगावं, फोन झाले सुद्धा असतील.
ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचे कार्यकर्ते युतीबाबत प्रचंड सकारात्मक आहेत. डोंबिवलीत एका आंदोलनासाठी दोन्हीकडील कार्यकर्ते एकत्र आले होते. तर नाशिकमध्ये मनसेच्या कार्यालयातील सत्यनारायणाच्या पूजेनिमित्त दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांच्या गळ्यात गळे घातल्याचं बघायला मिळालं. त्यामुळं कार्यकर्त्यांचं मनोमिलन झालं. आता ठाकरे बंधूंचं होणार का हा प्रश्न उपस्थित होतोय.
उद्धव साहेबांकडे राजसाहेबांचा नंबर आहे. एक कॉल, एक फोन, जर मराठी माणूस आणि महाराष्ट्राच्या हिताच्या काही गोष्टी घडणार असतील तर तो एक कॉल त्यांच्याकडनं यावा अशी अपेक्षा आहे आम्हाला. आणि हेच त्यांच्या सर्व नेते जे येऊन कॅमेरासमोर बोलतायत त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी उद्धव साहेबांना जाऊन ते सांगावं की एकदा राजसाहेबांशी बोला. मी खात्रीने सांगतो, मी राजसाहेबांना नीट ओळखतो, आम्ही सगळे नीट ओळखतो. तुम्ही एकदा एक पाऊल पुढे या, या साहेब शंभर पावलं पुढे येतील.
जोपर्यंत एखादा ठोस प्रस्ताव सन्माननीय राजसाहेबांकडे येत नाही तोपर्यंत त्याच्यावर निर्णय त्यांना घेता येणार नाही. ज्या वेळेला प्रस्ताव येईल त्यावेळेला योग्य असेल तो निर्णय राजसाहेब घेतील. शेवट कसं आहे, तुम्ही मी काही चर्चा केली, आता परवा संजय राऊत पण आमच्या पुस्तक प्रदर्शनाला आलेला, आम्ही बी एकमेकांना मिठ्या मारल्या म्हणून लगेच युती झाली नाही ना. खाली कोण काय करतं याला महत्व नाही. शेवट दोन भाऊ जे ठरवतील तेच होणार आहे आणि ते जे ठरवतील तेच आपल्याला करावं लागणार.
आगामी मुंबई महापालिका निवडणूक दोन्ही ठाकरे बंधूंच्या अस्तित्वाच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे. जर ठाकरे बंधूंची युती झाली तर ती मराठी मतदारांमध्ये नवं चैतन्य निर्माण करू शकते. प्रखर मराठी मुद्द्यांवरील मनसेचा आवाज आणि उद्धव ठाकरे गटाची भावनिक भूमिका या दोहोंचा संगम विरोधकांसाठी अडचणीचा ठरू शकतो. दोघे भाऊ एकत्र आल्यास नवं गणित निर्माण होऊ शकतं. मराठी अस्मिता आणि प्रादेशिक विकासाचा मुद्दा पुन्हा चर्चेत येईल. मुंबईतील मराठी मतांचं एकत्रीकरण होईल. राज उद्धव यांची युती भाजपला थेट आव्हान ठरू शकते. विशेषतः मुंबई महापालिका निवडणुकीत उद्धव राज ठाकरेंचा प्रभाव दिसू शकतो. राज ठाकरे यांच्या भाषण कौशल्यामुळे तरुण मतदार मोठ्या प्रमाणावर आकर्षित होऊ शकतो. उद्धव ठाकरेंच्या संघटन कौशल्यामुळे या मतांना योग्य दिशा मिळेल. शहरी मतदारांपासून ते ग्रामीण मतदारांपर्यंत एक प्रबळ मोर्चा तयार होऊ शकतो.
असं आहे की भारतीय जनता पार्टी महायुतीला काही आव्हान नाही आहे. माननीय राजसाहेबांनी निर्णय करायचा आहे, माननीय उद्धवजींनी निर्णय करायचा आहे. त्या दोघांच्या निर्णयात भाजपाचा काही संबंध नाही आहे. त्यामुळे त्यांनी निर्णय करायचा आहे की त्यांना एकत्र यायचं आहे की नाही यायचं आहे, त्यांच्या भूमिका त्यांनी चालवायच्या आहे, त्यांच्या पक्षाची भूमिका त्यांनी मांडायची आहे. भाजपाला याच्यामधला काही औचित्य नाही आहे, आम्हाला त्यात काही रसही नाही आहे. त्यांनी एकत्र यावं की नाही यावं, पण आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत आणि आम्ही हा महाराष्ट्र एकावन्न टक्के मतं घेऊन जिंकू.
दोन्ही नेते एकत्र येऊ शकत नाही, एकत्र बसू शकत नाही, अशी परिस्थिती आहे.
आज या महाराष्ट्रामध्ये ज्या कंड्या फिरवल्या जात आहेत की एकत्र येणार आहे, तुम्हाला एक महिन्यामध्ये टायटाय फिट झालेला कार्यक्रम दिसेल आणि महाराष्ट्रातील जनता आणि मुंबईतील विशेष करून जनता ही आता या ठिकाणी आमच्या महायुती सरकारच्या पाठीमागे आहे, आमच्या सोबत आहे. हे फक्त तुम्हाला सांगतोय करमणुकीचं साधन आहे. करमणूक करायची जनतेची म्हणून दोघांचा या या कंड्या फिरवल्या जातात.
उद्धव आणि Raj Thackeray हे आपले जुने पुराणे कौटुंबिक वैर जपत राहिलेत. परिणामी या वादात दोघांचंही सैन्य गारद झालंय. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणातील ठाकरे ब्रँड विधानसभेतील अपयशामुळे अडचणीत आलाय. त्यामुळे बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है हा संदेश ठाकरे बंधू अंमलात आणण्याची शक्यता बळावली आहे. श्रेयस सावंत, Pudhari News, मुंबई.